आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. एक सप्टेंबरला राहुरी पोलीस ठाण्यामध्ये एका अल्पवयीन मुलीला पळून नेल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्याच्या तपासानंतर आरोपीला मदत करणाऱ्या एका जोडप्याला पोलिसांनी आरोपी केलाय. तर यापैकी एका आरोपीला अटक करून न्यायालयात हजर केला असता त्याला पाच दिवसांची पोलीस कोठडी ठोठावली गेली आहे. राहुरी पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली हा तपास सुरू होता. या तपासामध्ये अल्पवयीन मुलीला पळवून नेणाऱ्या मुख्य आरोपीला मदत करणारं जोडपं महेश प्रदीप निकम, राहणार ममदापूर, तालुका Rahata आणि अमृता महेश निकम यांना या गुन्ह्यामध्ये आरोपी केलं गेलंय. यापैकी आरोपी महेश प्रदीप निकम याला तीन सप्टेंबरला अटक केली गेली आहे. तर त्याला चार सप्टेंबरला न्यायालयासमोर हजर केला असता न्यायालयानं त्याला पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक गणेश वाघमारे, हवालदार बाबासाहेब शेळके, पोलीस नाईक प्रवीण बागुल आणि कॉन्स्टेबल इफ्तेखार सय्यद हे करतायत.
दिनांक एक तारखेला एका अल्पवयीन मुलीचे अपहरण झाल्याबाबत गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यामध्ये त्या अल्पवयीन मुलीस पळवून नेण्यास मदत करणारे एक दाम्पत्य, ज्याचा पैकी महेश प्रदीप निकम आणि अमृता बाळासाहेब गाडे उर्फ अमृता महेश निकम या दोघांनाही गुन्ह्यामध्ये आरोपी करण्यात आलेले असून त्याच्यापैकी महेश प्रदीप निकम यास अटक करण्यात आलेली आहे आणि मान्य न्यायालयापुढे सदर अटक आरोपीला हजर ठेवून त्याचा पाच दिवस पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आलेला आहे. तरी आम्ही याद्वारे आव्हान करतो की कुठल्याही अल्पवयीन पीडितेस पळून नेण्यासाठी किंवा तिच्यावर लैंगिक अत्याचार करण्यासाठी कुठल्याही व्यक्तींनी मदत करू नये, अन्यथा गुन्हे दाखल होऊन अटक होऊन जेलची वारी करण्याची शक्यता नाकारता येत नाही. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक गणेश वाघमारे व त्यांचे लेखनिक इफ्तेखार सय्यद हे करत असून सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये मान्य पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ गार्गे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी भवर साहेब यांचे मार्गदर्शन लाभलेले आहे.
अशा प्रकारे अल्पवयीन मुलींना पळून जाण्यास कुणीही मदत करू नये, अन्यथा त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल असा इशारा पोलीस प्रशासनाच्या वतीनं दिला गेलाय. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
Momable Fertility and Test Tube Baby Centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.